सर्वात आधी वाटण करण्यासाठी मी इथं अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी खोबरं आणि लसूण घेतलं आहे, 9 ते 10 पाकळ्या. मिक्सरच्या जारमध्ये टाकूया आणि ह्याचं जाडसर असं बारीक करून घेऊया. तर बारीक करून झाल्यावर फोडणीसाठी 2 चमचे मोठ्या चमच्याने तेल टाकायचं आहे, मसाला टाकायचा आहे, त्याच्यानंतरनं चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल तिखट, काळं तिखट, 1 चमचा गरम मसाला टाकून 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरनं यामध्ये मसाला शिजवण्यासाठी फक्त अर्धा कप गरम पाण्याचा वापर केला आहे. मिक्स करून घेऊया. प्लेट झाकून 2 मिनटं मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर मसाला शिजला गेलेला आहे. याच्यानंतरनं मी इथं अर्धा किलो मासे घेतलेले आहेत स्वच्छ धुवून, ते टाकते आणि सर्व मिक्स करून घेऊया. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, नक्की चेक करा. 1 कप पाणी टाकायचं आहे आणि लो फ्लेमवरती एक 3 ते 4 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपले मासे शिजलेत. वरून कोथिंबीर टाकूया. हे जे मासे आहेत ते चपातीबरोबर, भाकरीबरोबर खूप छान लागतात. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.